MPSC राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेसाठी तुम्ही निबंध पेपरचं मार्गदर्शन शोधत असाल, त्याचबरोबर जीएस पेपर वन मधील भारतीय समाज या भागासाठी मार्गदर्शन शोधत असाल, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे दार्शनिक एमपीएससीच्या प्लॅटफॉर्मवर निबंध आणि भारतीय समाज या विषयांची ऑफलाईन बॅच. मी अक्षय कदम. मी गेली दहा वर्षे युपीएससीच्या विद्यार्थ्यांना नीतिशास्त्र, निबंध आणि भारतीय समाज या विषयांचं मार्गदर्शन करत आलो आहे आणि याच विषयाची ऑफलाईन बॅच सदाशिव पेठेतील पुणे सेंटरमध्ये मी चालू करणार आहे. निबंधाची बॅच ही तीन भागांमध्ये विभागली जाईल. पहिल्या भागामध्ये how to right एसे, निबंधाचं स्ट्रक्चरिंग कसं करावं, निबंध कसा लिहावा याच्यावर फोकस केला जाईल. दुसऱ्या भागामध्ये what to write in an essay, so युपीएससीत विचारले गेलेल्या आठ दहा रिकरंट थीम्सवर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह डिस्कशन करून घेतलं जाईल. आणि त्यानंतर तिसऱ्या भागामध्ये निबंधाचे काही जे मुख्य टॉपिक आहेत अशा दहा बारा निबंधांवर मी तुमच्याकडून सराव करून घेईन. तसेच जीएस पेपर वन मध्ये हिस्ट्री, जॉग्राफी बरोबरच भारतीय समाज हा खूप महत्वाचा विषय आहे. पंच्याहत्तर ते ऐंशी मार्काचे प्रश्न हे भारतीय समाज या भागावर फिक्स्ड विचारले जातात आणि त्याच्यासाठी त्याची सेपरेट तयारी करणं तेवढंच गरजेचं आहे. आणि सो निबंधाचा पूर्ण डिस्कशन झाल्यावर ते राहिलेले काही लेक्चर्समध्ये आपण भारतीय समाजाचे स्टॅटिक पार्ट आणि त्याचबरोबर भारतीय समाजामधील करंट इश्यूज या दोन्हीचा कंबाईन अभ्यास करूयात. सो भारतीय समाजासाठी तुम्हाला माझे क्लास नोट्स आणि डिस्कशन सोडून काही अभ्यास करण्याची गरज पडणार नाही आणि या निबंध आणि भारतीय समाज आणि तसेच नीतिशास्त्र या बॅचेस मधून या सर्व विषयांचं कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हरेज मिळेल. सो अधिक माहितीसाठी जॉईन करा माझा टेलिग्राम चॅनल दार्शनिक MPSC by Kadam sir आणि सबस्क्राईब करा माझा युट्यूब चॅनल दार्शनिक MPSC by Kadam sir. So भेटूयात दार्शनिक एमपीएससीच्या ऑफलाईन सेंटरमध्ये. धन्यवाद.